राज्यातील सर्व महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीनं निष्कासित करण्याचे आदेश सर्व महापालिका आयुक्तांना देण्यात आले आहेत. पदपथावरील अतिक्रमणं देखील दूर करण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. याबाबतचा तारांकित प्रश्न पराग अळवणी यांनी उपस्थित केला होता. वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नाही, यासाठी संबंधित सहाय्यक आयुक्त आणि पोलीस निरीक्षक जबाबदार असल्याचा शासन निर्णय असूनही त्यांच्यावर कारवाई का होत नाही, अशी विचारणा करत दोन्ही बाजूचे सदस्य आक्रमक झाले होते.
आपण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणार नाही यासाठी जितेंद्र आव्हाडजी आपण क्लस्टर जी का भूमिका घेतली याचं कारणच ते की आतापर्यंत झालं झालं, आता त्याला अनधिकृत बांधकामाला फुल स्टॉप लागला पाहिजे. कुठंही आम्ही तर सांगून ठेवले सगळ्या आयुक्तांना, तुम्ही प्लिंथ झाली प्लिंथच तोडून टाका, पुढे वर येताच कामा नये. त्यामुळे बिलकुल अनधिकृत बांधकामांना पाठीशी सरकार घालणार नाही आणि जे कोणी अधिकारी या बाबतीमध्ये पाठीशी घालत असतील तर त्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल.
सर्व सदस्यांनी याबाबतच्या तक्रारी आपल्याकडे द्याव्यात, त्याची यादी संबंधित मंत्र्यांना दिली जाईल आणि अधिवेशन संपण्यापूर्वी त्यावर काय कारवाई झाली त्याचा अहवाल मंत्र्यांनी द्यावा, असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. यावर सर्व संबंधित अतिक्रमणं काढून टाकून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असं आधी राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. वसई विरार महापालिका हद्दीत सात हजार आठशे शहाण्णव अनधिकृत बांधकामं आहेत. त्यातील आठशे अठ्ठावीस प्रकरणी कायदेशीर तर दोनशे सात प्रकरणी फौजदारी कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. खेड आळंदी नगर परिषद हद्दीत सुरू असणाऱ्या पाणीपुरवठा कामात दिरंगाई होत असल्याप्रकरणी विभागीय आयुक्तांकडून चौकशी करण्यात येईल. या कामात भ्रष्टाचार झालेला नाही, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अन्य एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. छोट्या नगर परिषदांना कचराभूमीचा येणारा प्रश्न लक्षात घेता त्यांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन कचऱ्यावर एकत्रित प्रक्रिया करणारी यंत्रणा उभारण्याबाबत कारवाई करण्यासाठी नगरविकास विभागाच्या सचिवांना सूचना दिल्या जातील, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी यावरच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. हा मूळ प्रश्न विजय देशमुख यांनी उपस्थित केला होता. राज्यात एकूण एकशे दोन क्रमांकाच्या तीन हजार तीनशे.